की पाय खूप सुंदर दिसतात कोल्हापुरी चप्पलमध्ये. तर ह्याचा युनिकनेस मी तुम्हाला सांगतो, असं आहे की ऑथेंटिक कोल्हापुरी चप्पल जी आहे ती व्हेजिटेबली टँड लेदरनी बनते.
हां. हां.
तर कोल्हापुरी चप्पल ही अंगातली हीट शोषून घेते असं म्हणतात, किंवा कोल्हापुरी चप्पल अंगातला स्वेट, एक्सेस स्वेट शोषून घेते असं म्हणतात.
हां.
काही आमदार लोक एक स्पेसिफिक एकदम मायन्यूट डिटेलचं चप्पल बनवून घेतात, कापशी चप्पल जी म्हणतो आपण ज्याला.
हां. हां.
हे बारीक वेणी इथं दिसते तुम्हाला, ही विणलेली आहे त्यामध्ये, म्हणजे ह्यातून पण ओवली आहे आणि ही विणलेली वेणी आहे.
हां.
तर ही वेणी, असे बारीक कामं तुम्ही बघणं गरजेचं आहे. तर पायाचा आतला जो भाग असतो ना इथला, हा सगळ्यात नाजूक असतो. तर तिथं काटा लागू नये किंवा तिथं इजा होऊ नये म्हणून हे कान ॲक्च्युली तयार केले होते. हे जगातल्या कुठल्याही चप्पलमध्ये बघायला मिळणार नाहीत.
Hello everyone, four more थॉट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे ट्रेंडिंगच विषय आहे. तर कोल्हापूर म्हणलं तर काय लक्षात येतं तुमच्या? तर कोल्हापुरी गूळ असेल, कोल्हापुरी मिसळ असेल, रंकाळा असेल, महालक्ष्मी मंदिर असेल, या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा सुद्धा तुमच्या लक्षात येतो, पण कोल्हापुरी चप्पल सुद्धा तेवढंच लक्षात येत आहे ना. तर याच कोल्हापुरी चप्पलबद्दल आज आपण बोलणार आहोत. हा विषय निघतोय कारण pradaचा जो फॅशन शो झाला त्याच्यामध्ये कोल्हापुरी चप्पल वापरण्यात आली आणि त्याच्याचबद्दल आपण कोल्हापुरी चप्पलाचा इतिहास असेल, कोल्हापुरी चप्पल का वापरलं जातं, त्याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत paaytan ब्रँडचे ओनर Anurag Kokitakar. त्यांनी हा ब्रँड सुरू केला आणि कोल्हापुरी चप्पलला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली आणि आज त्यांच्याचकडून आपण जाणून घेणार आहोत कोल्हापुरी चप्पलची माहिती, पूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत आणि आता जो ट्रेंडिंग विषय सुरू आहे त्याबद्दल सुद्धा त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे आमच्या शोमध्ये.
नमस्कार, thank you.
आपण आता कॅज्युअलीच बोलणार आहोत या विषयावर, फार काही गंभीर असं काही बोलणार नाही आहोत.
हो,
तसा ट्रेंडिंगच विषय आहे कोल्हापुरी चप्पलचा, पण त्याच्या आधी त्या गोष्टीकडे जाण्याआधी मला कोल्हापुरी चप्पलबद्दल बोलायचं आहे की ही सुरुवात कुठून झाली, म्हणजे याचा इतिहास कसा आहे.
ही साधारण आपल्याकडं लिखित ह्याचा इतिहास जो आहे, जे डॉक्युमेंटेड आहे, ते साधारण 11व्या ते 12व्या शतकातला आहे.
हां.
म्हणजे जवळपास आज 800 ते 900 वर्ष झाली, 1000 वर्ष प्लस झाली ते आजपर्यंत आपल्याकडे हे सगळं चालू आहे. पण असं दिसतंय की चप्पल आपल्याकडे ही कोल्हापुरी चप्पल म्हणूया आपण आत्ता त्याला, आत्ता नंतर राजर्षी शाहूंनंतर त्याला ती ओळख मिळाली. पण ही दख्खनच्या पठारावरती ही चप्पल बनली जायची आणि इथेच बनण्याची पण त्याची कारणं काही आहेत की का ती इथेच बनली. आणि शाहू महाराजांच्या आधीही जवळपास 11व्या शतकाच्या आसपास कर्नाटकातल्या एका राजांनी ह्याला राजाश्रय दिला होता आणि तेव्हापासून ती ॲज अ ब्रँड ओळखली जाते. त्याच्या आधीही ही चप्पल वापरली जायची, पण आपल्याकडे फक्त त्याचे डॉक्युमेंटेशन काही नाही आहेत, त्यामुळे आपण ते क्लेम करू शकत नाही. पण साधारण 1000 ते 1300 वर्ष जुनी अशी ही चप्पल आहे.
म्हणजे आताचे बघितले ब्रँड तर फार फार तर 100-200 जुने, 100-200 वर्षापूर्वीचे असतात, पण हा ब्रँड अतिशय पूर्वीचा म्हणजे 1000-2000 वर्ष म्हणजे खूप मोठा ब्रँड आहे.
अगदी बरोबर. बरोबर. पूर्वीचा आहे. बरोबर. आता त्यामुळेच मला म्हणजे मी ज्यावेळी ह्या बिझनेसकडे येण्याचा विचार केला त्यावेळी हाच सगळ्यात मोठा ट्रिगर पॉईंट होता माझ्यासाठी. माझं बेसिकली सिम्बॉसिसला ॲडव्हर्टायझिंगमध्ये MBA झालं आहे आणि ब्रँडिंग हा माझा कोर सब्जेक्ट आहे.
हां. ओके.
तर त्यातूनच मी बरेच वर्ष प्रयत्न करत होतो, बघत होतो की ब्रँड्स आपल्याकडे जे दिसतात, भारतातही असतील, इंटरनॅशनल पण असतील, ते ब्रँड म्हणून का मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, किंवा आपण जसं म्हणू की साधे चप्पल, साधे कपडे आपल्याला सगळीकडे सगळ्या देशभरात मिळतात, पण ब्रँड्सची अशी काय वेगळी खासियत असते की ज्यामुळे ते इतक्या वरच्या दर्जाला जाऊन इतके महाग पण कपडे विकून पण लोक त्यांच्याकडे जाऊन घेतात. ह्या दृष्टीनं मी बराचसा अभ्यास स्वतः केला होता. कॉलेजमध्ये असताना पण आजूबाजूच्या पियर्समधून मला ह्याचे इनपुट्स मिळत राहायचे आणि तेव्हा मला जाणवलं की kolhapuri chappal ही इतकी युनिक गोष्ट आहे. आणि जसं आत्ता तुम्ही पण योग्य म्हणालात की आपल्याकडे आत्ता जे ब्रँड्स आहेत ते हार्डली 100-200 वर्ष, 300 वर्ष जुनी आहेत, पण kolhapuri chappal 1000 वर्षापेक्षा जुनी असून देखील इतक्या हजार वर्षामध्ये तिनं स्वतःची ओळख निर्माण करून ठेवलेली आहे.
हां.
आणि हे पुरावे फक्त इथले भारतातलेच नाही आहेत, तर तेव्हापासून ह्या चप्पल एक्सपोर्ट्स पण व्हायच्या, बाहेरच्या देशांमध्ये पण ही चप्पल पाठवली जायची. तर मग इतकं ह्यामध्ये वेगळं पण काय आहे की बाबा त्याचं एक प्रॉपर ब्रँडिंग कुठल्याही प्रकारचं न करता देखील हा ब्रँड म्हणून पूर्ण जगभरात दिसू शकतोय. कारण विचार करू शकतो, आता pradaचाच आपण उदाहरण घेऊ.
बरोबर.
prada पण किती एक 200-250 वर्ष जुना ब्रँड आहे.
हो.
दरवर्षी त्यांना नवीन एक कोणतं तरी कलेक्शन लॉन्च करावं लागतं, तेव्हा जाऊन ते मार्केटशी म्हणा किंवा फॅशनशी निगडीत राहतात किंवा अपडेटेड राहतात आणि मग ती ब्रँड व्हॅल्यू त्यांची वाढत राहते किंवा आहे ती कन्सिस्टंटली राहते.
बरं.
त्या प्रोडक्टमध्ये असेल किंवा डिझाईन्समध्ये त्यांना बदल केल्याशिवाय मार्केटमध्ये तग धरता येणं शक्य नाही आहे.
हो.
पण kolhapuri chappal अशी आहे प्रोडक्ट म्हणून की तिच्यामध्ये आजपर्यंत तसे कोणते ॲडव्हान्समेंट आले नाहीत. जशी ती 200-400-500 वर्षापूर्वी बनायची तशीच अजूनही बनतीये आणि तरीही लोकांना ती तितकीच आवडतीये.
हां.
मग ह्यामागे काय कारण असेल? तर ह्यासाठीच मी विचार करायला चालू केल्यावर कळालं की ॲक्च्युली त्या प्रोडक्टमध्येच त्या प्रोडक्टचाच युनिकनेस एवढा आहे, त्या प्रोडक्टची डिझाईन इतकी सुंदर आहे आणि आपण घातली ही चप्पल तर माझा वैयक्तिक हा माझं मत आहे की पाय खूप सुंदर दिसतात कोल्हापुरी चप्पलमध्ये.
हां.
तर कदाचित त्यामुळे असेल की लोकांना फक्त kolhapuri chappal म्हणून हा प्रोडक्ट माहिती आहे आणि भारतातच नाही जगभरात माहिती आहे, अशी परिस्थिती आहे.
बरोबर. हो, कारण ट्रेडिशनल वेअर असेल किंवा इंडो वेस्टर्न लुक असेल त्याच्यावरती हा kolhapuri chappal जातेच.
जातेच. हो.
आता चपला बनवण्याची नेमकी प्रक्रिया कशी असते कोल्हापुरी चप्पल खास करून? कारण बाकीचे कसं आहे फॅक्टरीजमध्ये तयार होतात, कोल्हापुरी चप्पल बनवण्याची काय खासियत आहे वेगळी?
बरोबर. पहिल्यापासून ही चप्पल हातावरतीच बनवली जाते आणि पूर्ण हँडक्राफ्टेड किंवा दोन गोष्टी असतात, हँडक्राफ्टेड आणि हँडमेड आपण त्याला म्हणतो.
हां.
तर पूर्णतः जर हातावरती ती बनवली असेल अगदी कटिंगपासून सगळ्या गोष्टी, तर त्याला आपण हँडमेड प्रोडक्ट असं म्हणतो. आणि जर काही मशीन्सचा त्यामध्ये यूज केला गेला असेल, जसे की बेसिक्स मशीन कटिंग करण्यासाठी असेल किंवा कलर करण्यासाठी असेल, तर त्याला हँडक्राफ्टेड प्रोडक्ट असं म्हणतात.
हां.
तर कोल्हापुरी चप्पल ही पहिल्यापासून हँडमेडच होती. इंडस्ट्रियलायझेशन नंतर आपल्याकडे काही मशीन्स त्यामध्ये यूज करण्यात आल्या होत्या, पण आता ॲक्च्युअल कोल्हापुरी चप्पल आहे, ऑथेंटिक कोल्हापुरी चप्पल त्याला म्हणू, अशा चप्पलला आपल्याकडे आता 2019ला GI tag मिळाला आहे.
हां. बरोबर.
तर GI टॅगचं महत्त्व काय आहे किंवा GI tag कशाला म्हणतात हे मी थोडंसं एक्सप्लेन करतो.
हो.
GI tag is geographical indication tag. तर एखाद्या पर्टिक्युलर एरियामध्ये किंवा एखाद्या पर्टिक्युलर जिओग्राफिकल एरियामध्ये एखादी गोष्ट बनत असेल, मग ती कुठला प्रोडक्टही असेल, एखादं धान्य असेल, फळ असेल, तर त्या जिओग्राफिकल आयडेंटिटीमुळं त्याला एक युनिकनेस मिळतो, म्हणून त्या प्रोडक्टला तिथला GI tag दिला जातो.
हां.
जसं की आपल्याकडे हापूस आंबा आहे, हापूस आंब्याला GI tag मिळाला आहे, कोल्हापुरी गुळाला GI tag मिळाला आहे, तसेच सांगलीच्या हळदीला पण मिळालेला आहे, तर तसंच आपल्या कोल्हापुरी चप्पलला पण मिळालं आहे.
हां. GI tag मिळालाय. हळद आहे सांगलीची. हां.
आता ह्या GI टॅगमध्ये जर्नलमध्ये तुम्ही बघाल तर एक व्यवस्थित प्रोसेस दिलेली आहे त्याची, की कशी चप्पल बनवली तर ती GI मानांकित असेल. तर ही इतकी तफावत झाल्यानंतर हा GI tag आपल्याला मिळाला. आणि सरकारनं पण जेन्युइनली काम केलं होतं की GI टॅगमुळे तरी ॲटलिस्ट तो डिफरन्स कळेल, कोल्हापूरचीच चप्पल कोल्हापुरी चप्पल म्हणून ओळखली जाईल, म्हणून त्यांनी खूप सुंदर प्रकारे सगळं मांडून ठेवलेलं आहे. तर ह्याचा युनिकनेस मी तुम्हाला सांगतो, असं आहे की ऑथेंटिक कोल्हापुरी चप्पल जी आहे ती व्हेजिटेबली टॅन्ड लेदरनी बनते.
हां. हां. हां, मला ते प्रश्न विचारायचा होता की लेदर असतं मग ते प्राण्यांचं यूज करतात.
हो, आपल्याकडे म्हशीचं लेदर यूज होतं.
हां.
त्यानंतर बारीक वेण्या आणि छोट्या कामासाठी जे असतं त्याला मोस्टली गोट लेदर यूज होतं.
हां.
तर हे वेगवेगळे पार्ट आपल्याकडे वापरले जातात. आणि असं म्हणू शकतो की बऱ्याचदा मला हे क्रिटिसिझम पण आलंय की तुम्ही लेदरची गोष्ट का बनवताय किंवा हे अनएथिकल नाही आहे का म्हणून.
हं, हं, हं.
पण मी ह्यावरती जो अभ्यास केलाय मला दिसतंय की आपण ॲक्च्युली वेस्टेजमधून हे प्रोडक्ट बनवतोय.
हां.
म्हणजे कोल्हापुरी चप्पल बनवण्यासाठी स्लॉटरिंग होत नाही कधीच, कारण ते परवडूच शकत नाही.
हं.
रादर स्लॉटरिंग केल्यानंतर जे लेदर उरलंय, जे फेकणार आहेत किंवा जे असंही डिग्रेड करावं लागणार आहे, ते आपण घेऊन त्यातून ही चप्पल बनवतोय.
हं, हं.
तो एका अर्थी असं म्हणू शकतो की ही इंडस्ट्री त्या कचऱ्याचं निर्मूलन करण्याचं काम करते बैल इतके वर्ष.
तर तो एक थॉट आपण क्लिअर ठेवूया की ही चप्पल बनवताना लेदरच यूज होतं, पण ते युजली स्लॉटरिंग हाऊसमधून टाकाऊ म्हणून फेकलेलं लेदर जे असतं त्याचं प्रोसेसिंग करून आपण ह्याच्या चप्पल बनवतो.
हम्म.
तर ह्याच्या दोन पद्धती असतात टॅनिंगच्या.
हां.
जी मी म्हणालो व्हेजिटेबली टॅनिंग ही जी पद्धत आहे ती, त्यामध्ये एवढंच आहे की टॅनिंग म्हणजे रॉ लेदर स्किन जी येते तिला युजफुल बनवण्यासाठी एक प्रोसेस आहे, त्याला टॅनिंग म्हणतात. तर त्यामध्ये बॅग टॅनिंग हा प्रकार जो भारतामध्ये इतके वर्ष जवळपास मला असं माहिती आहे ते 5 ते 10 हजार वर्षापासून बॅग टॅनिंग भारतात होतंय.
हां, हां.
पण जसं अगेन इंडस्ट्रियलायझेशन झालं आणि मग केमिकल टॅनिंगचे प्रकार आपल्याकडे आले आणि मग ह्या प्रोसेसला एक छेद मिळाला.
ओके.
ह्याच्यामध्ये व्हेजिटेबल टॅनिंगमध्ये काय होतं की त्यामध्ये लोक हिरडा, बाभळी ह्याची साल वापरून, त्यानंतर चुन्याचं पाणी अशा गोष्टी वापरून टॅनिंग प्रोसेस केली जाते. पण ह्या नॅचरल गोष्टी वापरल्यामुळं ना ह्याला टॅनिंग प्रोसेसला वेळ खूप लागतो, म्हणजे जवळपास 30 दिवस लागतात एक हाईड, एक लेदरची शीट टॅन व्हायला. तेच तुम्ही इंडस्ट्रीमध्ये गेलात तर मोठाले ड्रम बनवलेले असतात, त्यामध्ये डायरेक्ट त्या स्किन टाकल्या जातात आणि एकदम हेवी केमिकल्सनी त्याला टॅन केलं जातं आणि ते एक दिवसात होतं.
हां. ओके.
एवढी मोठी तफावत तयार झाली.
फास्ट होतं. हां.
मग त्यामुळे काय झालं की हे केमिकल टॅनिंगवालं लेदर खूप स्वस्तात मिळायला सुरुवात झाली आणि त्यामुळे मग आपली ही व्हेजिटेबल टॅनिंगची पद्धत पण थोडी मागे पडली आणि लोक पण त्या गोष्टीकडे शिफ्ट झाले की जेणेकरून ते स्वस्तात बनवता येईल.
हम्म. फास्ट स्वस्तात. ओके.
ओके, तर पहिला पार्ट आहे, जसं मी म्हणालो, ऑथेंटिक कोल्हापुरी किंवा GI टॅगवाल्या कोल्हापुरीसाठी व्हेजिटेबली टॅन्ड लेदरच वापरलं जातं, हे त्यात लिहिलं गेलेलं आहे.
हां.
ते लेदर तुम्ही वापरत असाल तरच ती ऑथेंटिक आणि GI मानांकित चप्पल होऊ शकते. त्यानंतर ती चप्पल शिवताना किंवा त्याची जी बांधणी होते चप्पलची, त्यासाठी पण त्या लेदरच्याच थ्रेड बनवल्या जातात. आजकाल तुम्ही जर वापरले असतील कोल्हापुरी चप्पल तर तुम्हाला माहिती आहे की नायलॉन किंवा प्लास्टिक थ्रेड असतात व्हाईट कलरच्या बाजूने. That is cheaper alternative again. त्यानंतर जे काही वरती डिझायनल वर्क आधी केलं जायचं, जी हाताने वेणी विणली जायची, ह्या सगळ्याची आता इंडस्ट्रीमधून चीपर अल्टरनेटिव्ह उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे लोक ते वापरतायत आणि म्हणून ती फेक कोल्हापुरी लोकांना माहिती आहे. वेरे GI टॅगमधल्या चप्पलमध्ये असं लिहिलेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टी हातावरतीच बनलेल्या असाव्यात आणि त्या वापरून जेव्हा एखादी चप्पल बांधली जाईल तेव्हा ती कोल्हापुरी चप्पल म्हणून ओळखली जाणार आहे.
हां.
तर असं करून सरकारने एक प्रयत्न केला आहे की ज्यातून लोकांना ऑथेंटिक कोल्हापुरी चप्पला मिळाव्यात किंवा ऑथेंटिक कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्या कारागिरांना काम मिळत राहावं.
हां.
पण अजून सॅडली तो प्रयत्न केला जात नाही आहे, कारण जसं मी म्हणालो की त्यामध्ये प्रोसेसमध्ये मेहनत खूप आहे, वेटिंग पिरियड जास्त आहे, कलाकार लागतात माणसं, म्हणजे फक्त कामगार घेऊन तुमच्याकडून ही चप्पल होऊ शकत नाही, त्यासाठी कलाकारच लागतात.
जास्त आहे. कलाकारला.
ते कलाकार आज कमी होत चाललेत, कारण तुम्ही त्यांना हवे तेवढे वेजेस आत्ता आज देऊ शकत नाही आहे. अशा बऱ्याचशा प्रॉब्लेम्समध्ये, म्हणजे आता ह्या इंडस्ट्रीत एक कुठला प्रॉब्लेम उरलेला नाही आहे. 10-20 प्रॉब्लेम असे छोटे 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 तयार झालेत की तुम्ही ते एकावेळी सॉल्व्ह केल्याशिवाय त्यातून बाहेर येणं थोडंसं मुश्किल आहे.
म्हणजे दिसताना इंडस्ट्री लहान दिसते की बाबा हे हातावर काम करणार काम आहे, तर मग त्यासाठी एखाद दुसरा कामगार वगैरे लागत असेल, पण ऍक्च्युली ही प्रोसेस खूप मोठी आणि यामध्ये खूप लोक इन्व्हॉल्व आहेत.
खूप मोठी आहे. एक्झॅक्टली. म्हणजे आता आधी कसं व्हायचं तुम्हाला सांगतो, पारंपरिक पद्धतीनं जसं मी म्हणालो की कम्युनिटी बेस्ड बिझनेस असल्यामुळे पूर्ण घरामध्येच तो बिझनेस केला जायचा. तर मग सगळेच त्यात इन्व्हॉल्व असतील, म्हणजे वडील, मुलगा, त्याची आई असेल मुलाची, त्याची बायको असेल, लहान मुलं, सगळेच काम करायचे आणि हा एक फॅमिली बिझनेस म्हणून केला जायचा. म्हणजे आधी ह्याकडे, आता ह्याकडे बघण्याची पद्धत अशी आहे की त्याकडे थोडंसं कमीपणानं बघितलं जातं की लेदरचं काम आहे किंवा चप्पल बनवतायत अशा पद्धतीनं बघितलं जातं.
हो.
पण आधीची कंडिशन तुम्ही बघाल तर ती एक प्राऊड गोष्ट होती लोकांसाठी की कोल्हापुरी चप्पल ते बनवायचे. मग असं व्हायचं की जे मेहनतीची कामं आहेत, जसं की ते बेस कट करणं असेल किंवा आणलेल्या लेदर शीटपासून ते आकार तयार करणं असेल, हे सगळं पुरुष करतात.
हां.
आणि जे काही बारीक वेणीचं काम असेल, डिझाईनचं काम असेल, ह्या सगळ्या कामं बायका करतात. तर असं ते एवढं सुंदर रीतीनं आपल्याकडे ऑलरेडी वसवलेली होती ती इंडस्ट्री, ती थोडीशी आपण काही कारणांमुळं कंटिन्यू करू शकलो नाही. आज खूप कमी फॅमिलीज आहेत जे जनरेशन्सनी ही गोष्ट करतायत.
बरोबर. तुम्ही मगाशी म्हणलात की प्लास्टिकचा यूज वगैरे जास्त होत चाललाय, तर बघितलं तर प्लास्टिकपासून बनलेलंच असते क्रॉक्स, त्याची आज मागणी जास्त आहे आणि याला जे आपण लेदरने बनवलेलं असतं त्याची मागणी कमी होते.
बरोबर. बरोबर. कमी झाली. आता त्यावरून एक चांगला मुद्दा मी सांगतो की मटेरियल म्हणजे हे लेदर, व्हेजिटेबल टँड लेदर जे आहे, जर तुम्ही आधी ऐकलं असेल तर कोल्हापुरी चप्पल ही अंगातली हीट शोषून घेते असं म्हणतात, किंवा कोल्हापुरी चप्पल अंगातला स्वेट, एक्सेस स्वेट शोषून घेते असं म्हणतात.
हां.
तर हे खरं आहे आणि ह्याचं कारण आहे ते व्हेजिटेबली टँड लेदर.
ओके.
त्या व्हेजिटेबलनी त्याला टॅनिंग केल्यामुळे ना त्यामध्ये अशा मेडिसिनल प्रॉपर्टी येतात की ती ॲक्च्युली ते लेदर तुमच्या अंगातली एक्सेस हीट शोषून घेतं. आता मला सांगा, जगामध्ये असे कुठला प्रोडक्ट आहे जो फक्त तुम्हाला युटिलिटी म्हणून वापरायचा नाही आहे, तर त्याचे मेडिसिनल बेनिफिट पण मिळतील? म्हणजे आज बरेचसे ऑर्थो आणि डॉक्टर नावाचे फुटवेअर प्रोडक्ट्स आलेले आहेत, पण तेही प्लास्टिकच वापरत आहेत.
हो.
आणि तुम्ही कुठलेही स्टडीज काढून बघा, कुठल्याही प्रकारचं प्लास्टिक ह्युमन स्किनला डायरेक्ट टच होणं चांगलं नाही आहे. ते कोणत्याही प्रकारचं असू दे, ते रबरही असो किंवा प्लास्टिकही असो, आपल्यासाठी सगळ्यात जास्त रेकमेंडेड हे लेदरच आहे.
हो. लेदर.
आणि भारतासारख्या उष्ण प्रदेशामध्ये तर ह्याची खूप गरज आहे. म्हणून लोक जे आपल्याकडे म्हणतात की उन्हाळ्यामध्ये कोल्हापुरी चप्पल घातली पाहिजे, त्याचं कारण ते आहे. उन्हाळ्यामध्ये ओव्हरऑलच वातावरणातली उष्णता वाढलेली असते, शरीरातली वाढलेली असते, तर ती चप्पल बरोबर किंवा ते लेदर थोडक्यात आवश्यक तेवढी किंवा एक्स्ट्रा असलेली तेवढी हीट खेचून घेतं.
आणि तुमचं शरीर थंड ठेवायचं काम करतं. मी हे स्वतः एक्सपिरियन्स केले. मी ह्या ज्या चप्पल आहेत ना, ह्या मी उन्हाळ्यात घातल्यावर माझे डोळ्याला जी एक हे होते ना, आग होते ना उन्हाळ्यामध्ये, ती व्हायची बंद झाली.
हां. हो, आग होते. हां.
आणि जेव्हा मी प्रयोग पण करून बघितला की एखाद महिना मी प्लास्टिक चप्पल वापरायला चालू केली ना, जी नॉर्मल कुठलीही ब्रँडची असेल, तर परत ती आग व्हायला चालू व्हायची.
बरोबर.
इवन सॉक्सचं तुम्ही बघा, बूट आपण घालतोय ना, शूजमध्ये पण सॉक्स वगैरे आपण घालतो, बऱ्याचदा ते मटेरियल रेकमेंडेड नाही आहेत आपल्यासाठी. आपण कॉटनच घालणं अपेक्षित आहे, पण आता कॉटनचे सॉक्स किती मिळतात आपल्याला माहीत नाही आहे.
हो, बरोबर.
तोही फरक मला जाणवला. जर उन्हाळ्यात तुम्ही बूट घातले, ते सॉक्स घातले, बऱ्याच जणांचे पाय स्मेल करतात. ह्याची ती कारणं आहेत, कारण आपल्या एन्व्हायरमेंटसाठी त्या गोष्टी बनलेल्या नाहीत.
बरोबर.
आपल्यासाठी रेकमेंडेड आहे की आपण अशी ओपन एंडेड लेदर चप्पल वापरावी, ज्यामध्ये तुमचे पाय पण मोकळे राहतील आणि तुम्हाला हे मेडिसिनल बेनिफिट पण मिळतील.
मग आता हे म्हणजे पुरुषांसाठी जास्त करून व्हरायटी मिळते कोल्हापुरी चप्पलमध्ये, तसं महिलांसाठी पण असते का?
हो, हा म्हणजे मला वाटतं की हा थोडासा गैरसमज आहे. पहिल्यापासून पुरुष महिलांसाठीच चप्पल बनतात आणि अगदी जसे बाहेरच्या जगामध्ये ब्रँड्समध्ये तुम्ही बघताना की मेल फिमेलचा एक कॉम्बो तयार केलेला असतो, तशा डिझाईन अगदी आपल्याकडं एकमेकाला मॅच करणाऱ्या डिझाईन्सच बनवल्या जातात.
हां. हां.
म्हणजे एखादी पर्टिक्युलर पुरुषाची डिझाईन बघितली तुम्ही तर तीच मॅच होणारी एकदम त्यापेक्षा नाजूक आणि सुंदर लेडीज डिझाईन पण अवेलेबल असते. आणि आता आम्ही किड्स सेक्शनकडे पण वळतोय. लहान मुलांसाठी पण ह्या बनवायला आम्ही चालू केलेत.
कोल्हापुरी चप्पल आहे, तुम्ही बोला मेडिसिन त्याचा पण यूज होतो, प्लस ह्याचा जो उपयोग आहे म्हणजे जे प्लास्टिक असतं ते हानिकारक आहे आपल्या आरोग्यासाठी आणि हे तसं फायदेशीर आहे, पण हे लॉंग टर्म टिकू शकतं का?
म्हणजे
लेदरची लाईफ.
लेदरची लाईफ, कारण ते नॅचरल आहे, ते बायोडिग्रेडेबल आहे, तर त्याची ठराविकच लाईफ असणार.
हां.
हे लोकांनी पहिला समजून घेतलं पाहिजे. प्लास्टिक रबर अस्तित्वात आणण्याचं कारण हे होतं की लॉंग लास्टिंग गोष्टी बनवायच्या होत्या, पण त्याच्यामुळं किती एन्व्हायरमेंटला हानी होती हे आपण कधी बघितलं नाही. बरोबर आहे. सो तो बॅलन्स, तो इम्बॅलन्स आहे. म्हणजे तुम्ही म्हणताय की आम्हाला खूप स्वस्त गोष्टी हव्यात किंवा लॉंग लास्टिंग गोष्टी हव्यात, तर त्यावर एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट पण तुम्ही तेवढाच करणार आहात. व्हेरॅज तुम्ही अशा नॅचरल गोष्टी वापरल्या ज्या कदाचित आता असंही नाही आहे ना की म्हणजे एक महिन्यात तुटेल, 2 महिन्यात तुटेल. ह्या ज्या ऑथेंटिक बांधीव चपला आहेत ना, ह्या 10-10 वर्ष लोक वापरतात. So that is more than enough ना. म्हणजे जी काही प्राईस तुम्ही त्या प्रोडक्टला देताय, 10 वर्ष 5 वर्ष एखादा प्रोडक्ट चालत असेल तर ते चांगली आहे.
हां. आत्ता जर तुम्ही बोला की एक्सपोर्ट तुम्ही आधी केलंय, तसं जर कोल्हापुरातल्या लोकांना आता ही कोल्हापुरी चप्पल इंटरनॅशनल लेवलला जर न्यायची असेल तर त्यासाठी काय करायला पाहिजे? अजून कोणती सरकारने मदत करायला हवी का इथल्या लोकांनीच त्यामध्ये स्वतःहून सहभाग घ्यायला?
दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे मला थोडासा आपल्या लोकल इंडस्ट्रीचा आणि लोकांचा पण त्यामधला हे कमी दिसतोय की मॅटर काय करतं, तुम्ही सरकार खूप प्रयत्न करतंय हे मी स्वतः बघितलेलं आहे.
हां.
मागच्या इतक्या वर्षात, 11 वर्ष झाले मी हे काम करतोय, तर इतक्या वर्षात मी हे बघितलंय की गव्हर्नमेंटकडून खूप चांगल्या स्कीम्स आहेत, सबसिडीज आहेत, किंवा प्रोडक्शन करण्यासाठीचा सेटअप लावण्यासाठी जे खूप चांगले प्रयत्न सरकार करतंय, जसं की GI टॅगचा घेतला, पण हे व्हायला किती वर्ष गेले?
घेतलं.
2019 उजाडावं लागलं जेव्हा GI tag मिळाला, 1000 वर्षापूर्वीचा.
आणि याचा इतिहास आहे 1000 वर्षापूर्वीचा.
म्हणजे पहिल्या काही गोष्टींमध्ये ही चप्पल असणं गरजेचं होतं जिला GI tag मिळेल, पण तेवढा वेळ गेला आपल्याकडे.
बरोबर.
मग आज मला असं वाटतं दोन बाजून आपल्याला आता गरजेचं आहे गोष्ट की एकतर GI tag ही सोपी व्याख्या झाली आहे, म्हणजे मला प्रत्येक वेळी ती बांधीवाणी ही म्हणायची गरज नाही.
हम्म. बरं.
GI टॅगवाली चप्पल सगळ्यांनी बनवणं खूप गरजेचं आहे, किंवा आत्ताही सेलर्सनी हे करणं गरजेचं आहे की जर pradaची 1 लाख रुपयाची चप्पल आहे की नाही, माझी 10,000ची घे ना.
बरोबर.
त्यांची ऑथेंटिक पण नाही आहे, त्यांनी त्यांच्या इथं बनवलं, फक्त डिझाईन कॉपी केलं आणि 1.25 लाख रुपयाला विकली.
हो. डिझाईन कॉपी केलेलं.
आम्ही तर ऑथेंटिकली बनवतोय, हँडक्राफ्टेड हँडमेड बनवतोय, आर्टिस्टिक व्हॅल्यू त्याच्यात जास्त आहे, तर मग माझी चप्पल 10,000ला तुम्ही घेणार नाही का? तर घ्यायला पाहिजे ना.
हो, बरं.
आज कुठल्याही मोठ्या ब्रँडचा शूज असो, 7,000 ते 10,000मध्ये लोक सहज घेतात, बरोबर आहे.
घेतात. हो.
मग आमची आर्टिस्टिक कोल्हापुरी चप्पल का नाही? हा जर आपण मुद्दा मांडला असता किंवा अशा प्रकारे त्याला वळण दिलं असतं ना, तर आज आमच्या कारागिरांना जास्त पैसे मिळाले असते.
बरं. ते जे प्रकार आहेत कोल्हापुरीचे, ते जरा एक्सप्लेन करताय का आम्हाला, म्हणजे कळेल प्रेक्षकांना पण.
तर आता हा बेसिक हा प्रोडक्ट मी सगळ्यांना पहिल्यांदा दाखवतो, कारण ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कुशनिंग वगैरे केलेलं नाही आहे. सरळ 2 लेअर आहेत आणि ही कडक आहे चप्पल. हाच मेजर प्रॉब्लेम आहे ह्या चप्पलचा. सगळेजण म्हणतात की चप्पल खूप कडक असते, पाय दुखतात चालल्यावरती वगैरे. तो काढण्यासाठी मग आम्ही ह्या आता हा प्रोडक्ट तुम्ही बघाल.
याचं नाव काय होतं?
आता ह्याला ट्रॅडिशनल नावं अशी काही नाही आहेत, ह्याच्या डिझाईन्स आणि ह्याचे जे एलिमेंट्स वापरलेले असतात ना त्यावरती नावं पडतात. म्हणजे आता ही वेणी आहे तर हिला एक वेणी चप्पल म्हणतात, अशाच 2, 3, 4 पण असतात.
हां.
ह्यात आणखी बारीक साईज होतात, असे बरेचसे प्रकार आहेत.
हम्म.
ह्याला ट्रॅडिशनली नावं अशी कोणती नाही आहेत, ह्याला मोस्टली डिझाईनच्या एलिमेंटवरून नावं पडलेली आहेत.
नाव आहे. हां.
किंवा मोस्टली तुम्ही बाहेर जाल तर हिंदी पिक्चरमध्ये जुन्या हिरोंनी ज्यांनी ज्यांनी वापरली ना त्या पिक्चरचं नाव त्या चप्पलला आहे.
हम्म.
म्हणजे एक काहीतरी जंजीर चप्पल आहे, कारण जंजीरमध्ये अमिताभ बच्चननं बहुतेक घातली असं काहीतरी. त्यानंतर हा कुठला होता, अमिताभ बच्चन कुली असलेला पिक्चर कुठला, तोच जंजीर होता का?
नाही, कोलीच होतं ना?
त्यामध्ये तो 786चा बिल्ला आणि मग तो म्हणतो ना कोल्हापुरी चप्पल मेरे हात में है समजेगा नाही तो, तर त्या पिक्चरचं नाव मग त्या चप्पलला आहे.
हां.
असं सुरक्षा म्हणून एक मूवी काहीतरी आली होती, त्यामध्ये कोल्हापुरी चप्पलचा काहीतरी उल्लेख होता, तर ती डिझाईन सुरक्षा, असं सगळं आहे. काही आमदार लोक एक स्पेसिफिक एकदम मायन्यूट डिटेलचं चप्पल बनवून घेतात.
हां.
कापशी चप्पल जी म्हणतो आपण ज्याला, तर त्याला कापशी त्या गावाचं नाव आहे.
हां, हां. हो.
लिंगनूर कापशी म्हणून एक मिळते, त्यानंतर कुरुंदवाडी म्हणून एक मिळते, ते कुरुंदवाड त्या गावाचं नाव आहे. तर अशा प्रकारे फक्त कारण मी म्हणालो तसं त्यावरती स्टँडर्ड ब्रँडिंग एफर्ट कधीही झालेला नाही आहे.
हां.
ही लोककलेतून निर्माण झालेली गोष्ट आहे, त्यामुळे ती तशीच चालत पुढे आली आजपर्यंत.
बरोबर. हां.
हा हा कलर, ही जो मातकट कलर आहे ना, ही ॲक्च्युअल शेड येते व्हेजिटेबल टॅनिंगमधून.
हां.
सो इन्स्टंटली असा, आता ही मेन्सची, ही विमेन आहे, ही पण विमेन आहे, हा सिमिलर आहे कलर, राईट?
राईट.
तर ह्या टोनची चप्पल तुम्हाला दिसली ना तर तुम्ही समजू शकता की ती ऑथेंटिक आहे. त्यानंतर ह्याला छोटे छोटे बारकावे आहेत ह्या चप्पलमध्ये, म्हणजे जसं की आता हे वेणीचं काम आहे, बरोबर? हे बारीक वेणी इथं दिसते तुम्हाला, ही विणलेली आहे त्यामध्ये, म्हणजे ह्यातून पण ओवली आहे आणि ही विणलेली वेणी आहे.
हां.
तर ही वेणी, असे बारीक कामं तुम्ही बघणं गरजेचं आहे. ही वेणीचा हा पट्टा, ही कामं बघणं गरजेचं आहे. हे जर असेल त्या चप्पलवरती तर ही ऑथेंटिक म्हणायची. मोस्टली तुम्ही बघाल हे वेणीचं डिझाईन आहे ना, हे पंच केलेलं असतं मशीनवरती, तो फक्त शेप येतो त्याला, ती ॲक्च्युअल अशी वेणी तुम्ही नाही धरू शकणार.
ओके. हां.
ह्या वेणीचंच सगळ्यात महत्त्वाचं महत्त्व आहे कोल्हापुरी चप्पलमध्ये. आता ह्यामध्ये आम्ही ह्या चार वापरलेत ना, अशा मेन्सची एक डिझाईन आहे ज्यामध्ये 17 वेण्या आहेत, त्या जास्तही होत जातात, 21, 30, 40 वेण्यांचे पट्टे पण असतात.
ओके.
मग ती जेवढी बारीक, जितकं नाजूक, तितकी त्याची व्हॅल्यू आणि हे वाढत जाणार, असं साधारण गणित आहे. त्यानंतर ही स्टिचिंग दिसते साईडून बॉर्डरला, तर ही स्टिचिंग पण मोस्टली पंच करून हे तयार केलेला असतो, शेप तयार करून दिलेला असतो, फक्त ती फक्त चिटकवलेली असते.
हां.
ही अशी स्टिच्ड केलेली चप्पल पाहिजे आपल्याला, तर ती ऑथेंटिक कोल्हापुरी म्हणायची.
ऑथेंटिक.
आणि आता आम्ही त्याला हे थोडंसं कुशनिंग वगैरे करून त्याला सॉफ्टनेस दिलाय, जेणेकरून तुमचे पाय दुखणार नाहीत, तुम्ही जास्त चालू शकाल किंवा हे रेग्युलरली वापरू शकाल.
सॉफ्टनेस.
त्यानंतर हे कान, कोल्हापुरी चप्पलला हे कान असतात, ह्याला कान असं म्हणतात युजली.
हां.
आता हे यूज होण्याचं कारण, म्हणजे हे काढण्याचं कारण पण बघा किती स्मार्टली ज्या कुठल्या कारागिरांनी ही तयार केली असेल, ज्या ज्या कम्युनिटीमधून बसून लोकांनी केली असेल. आपल्याकडे ही दख्खन पठारात तयार झालेली चप्पल आहे, तर आपल्याकडचे सगळे रस्ते हे ह्याच्यातले डोंगरातले काट्याकुट्याचेच असायचे. तर पायाचा आतला जो भाग असतो ना इथला, हा सगळ्यात नाजूक असतो, तर तिथं काटा लागू नये किंवा तिथं इजा होऊ नये म्हणून हे कान ॲक्च्युली तयार केले होते.
हां.
हे जगातल्या कुठल्याही चप्पलमध्ये बघायला मिळणार नाहीत.
नाही आहेत. हो.
तुम्ही आत्ताही बाहेर जाऊन कुठलीही चप्पल कुठल्याही ब्रँडची काढा, डायरेक्ट हे आत खोचलेलं असतं.
जॉईंट आहे.
हे कान त्यासाठी काढले गेले आणि आज आपली कोल्हापुरी चप्पलची ओळख आहे. ह्याला कानवाली चप्पल असंही म्हणतात नॉर्थ इंडियामध्ये, त्याचं कारण ते आहे.
हां.
आता हा कान असेल, पण बऱ्याचदा हे पेस्टिंग केलेलंच असतं, ही शिलाई नसते त्याला. तर ही शिलाई तुम्ही बघा, ही शिलाई म्हणजे जे ज्या गोष्टी हाताने करणं गरजेचं आहे त्या त्या जर तुम्हाला त्यामध्ये दिसत असतील तर ती तुम्ही ऑथेंटिक कोल्हापुरी म्हणून ओळखू शकता.
हं, हं, हं.
तर आता pradaच्या चप्पलमध्ये आता जाऊन सर्च करा, तुम्हाला कळेल pradaच्या चप्पलमध्ये हा कान नाहीये.
हां.
मग
पण जर इतर ब्रँडसारखी ही पण लॉंग टर्म जात असेल आणि ओरिजिनल आहे तीच जाते लॉंग टर्म, तर आम्ही कोल्हापुरी चप्पलच प्रेफर करू. असा आजचा पॉडकास्ट म्हणजे आज तुमच्याशी बोलून तर मला असंच वाटतंय, आपल्या प्रेक्षकांना पण तसंच वाटेल. सो मला एक शेवटचं विचारायचं आहे तुम्हाला की आता सरकार त्याच्यासाठी प्रयत्न करत आहे, कारागीर पण त्यासाठी प्रयत्न करतायत, पण तुम्हाला असा शेवटचा काही संदेश द्यायचा आहे का की सरकारला असेल किंवा कारागिरांना किंवा प्रेक्षकांना?
मला असं वाटतंय बरोबर योग्य बोललात, सरकारकडून पण योग्य प्रयत्न आता चालू आहेत, हळूहळू तो बदल आपल्याला होताना दिसेल.
कारागिरांमध्ये आता मला त्यांना असं आवाहन करायचं आहे कारागिरांसाठी की आता आपण GI टॅगवाली चप्पल बनवणं खूप गरजेचं आहे, कारण ऑलरेडी डुप्लिकेट आणि फेक बनवणारे खूप जण आपल्यापेक्षा मोठे मोठे प्लेयर्स आता इंडस्ट्रीमध्ये आहेत. आणि आज त्या pradaच्या कॉन्ट्रोवर्सीने का होईना आपण आज बोललो, आज तुमच्या माध्यमातून काही लाख लोकांना हे कळेल, तर इथून पुढे तो अवेअरनेस वाढत जाणार आहे. तर आता आम्ही देखील ॲज अ मॅन्युफॅक्चरर आमचा पण हा एक आम्ही पण हे एक मनाशी घेतलं पाहिजे की आम्ही आता बनवू तर GI टॅगवाल्याच चप्पल बनवू, आम्ही ऑथेंटिक चप्पलच बनवू, जेणेकरून आमचा युनिकनेस टिकून राहील. पण आता त्यात प्रॉब्लेम पण हा आहे की आपण आता मी तुमच्याशी 1 to 1 बोलून किंवा तुमचे प्रेक्षक बघतील तितके लोक आज एज्युकेट होतील, सगळे कस्टमर एकत्र एज्युकेट होऊ शकणार नाही आहेत.
हां.
तर गरज ही पण आहे की ॲज अ कस्टमर आता तुम्ही लोकांनी देखील GI टॅगची चप्पल मागायला सुरुवात केली पाहिजे.
बरोबर.
जसं कस्टमर ही डिमांड जनरेट करायला चालू होईल, ती बॅकवर्ड इंटिग्रेशनपर्यंत आमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. कारण कुठल्याही इंडस्ट्रीला एकदम आहे तो प्रोडक्ट बंद करून नवीन काहीतरी चालू करणं तितकं सोपं नसतं, मग त्याचे मार्केटिंग आणि बाकीचे चॅलेंजेस येतात.
हां.
पण तेच जर कळायला लागलं की आता इंडस्ट्रीमधून म्हणजे कस्टमर्सकडूनच आम्हाला ऑथेंटिक चप्पलची मागणी वाढली आहे, असं जेव्हा दुकानदार मागे सांगेल, मग होलसेलर मॅन्युफॅक्चररला सांगेल, त्यावेळी ते आमच्यासाठी पण सोपं जाईल की आपण फक्त आता बाकी सगळं बंद करा आणि फक्त ऑथेंटिक कोल्हापुरी चप्पल बनवायला चालू करा. तर माझं तुमच्या थ्रू प्रेक्षकांना आणि कस्टमर्सना हेच मागणं आहे की इथून पुढे आपण आता GI टॅगवाली चप्पल किंवा बाकी पण जितक्या गोष्टींचे GI tag आलेत ना, त्या सगळ्यांचे GI टॅगवालेच प्रोडक्ट आम्ही घेऊ. हा एक जर आपण मनाशी बांधलं ना, ही गोष्ट जर मनाशी बांधून ठेवली तर त्या इंडस्ट्रीला खरंच सोन्याचे दिवस येतील.
बरं. सो thank you sir, तुम्ही एवढी इन्फॉर्मेशन व्हॅल्युएबल दिली ॲक्च्युली. फार काही गोष्टी माहीत नव्हत्या आम्हाला, त्याबद्दल तुम्ही अवेअर केलं आम्हाला, त्यासाठी खरंच thank you. आणि प्रेक्षकांना असं आवाहन आहे की तुम्ही नक्कीच GI टॅगवाली कोल्हापुरी चप्पलच घालायला सुरुवात करा आणि खरेदी करायला सुद्धा सुरुवात करा. धन्यवाद.